आपले सर्व खर्चून टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला, तेव्हा त्याला अडचण पडू लागली. प्रियानो, असंच होतं. जेव्हा तुम्ही देवाच्या उपस्थितीतून जाता तेव्हा तुम्ही ह्या जगामध्ये जाता. काय दिवस तुम्हाला या जगाचे पाप तुम्हाला चांगले लागायला लागतात, पण हे पाप तुमचं जीवन बर्बाद करतं, हे पाप तुमचं जीवन उद्ध्वस्त करतं आणि तुमच्या जीवनात दुष्काळ येऊन पडतो. हा दुष्काळ जेव्हा देवाच्या तो वडिलांच्या उपस्थितीमध्ये होता तेव्हा हा दुष्काळ नव्हता. सर्व काही ज्या गोष्टी होत्या, सर्व काही गोष्टी त्याला मिळत होत्या. पण आता त्याच्या जीवनात दुष्काळ पडलेला आहे, आता त्याला अडचण पडू लागलेली आहे. प्रियानो, असंच होतं, जेव्हा आपण या जगामध्ये जातो तेव्हा आपल्याला आपल्या जीवनात अडचण पडू लागते, आपल्या जीवनात दुष्काळ येतो, वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा दुष्काळ येतो, अडचण पडू लागते. पण जेव्हा आपण देवाच्या उपस्थितीमध्ये असतो आपल्याला कुठल्याही गोष्टीची अडचण भासत नाही, कारण देव आपल्या सर्व काही गोष्टी आपल्याला पुरवतो. मग तो त्या देशातील एका रहिवाशाजवळ जाऊन त्याला चिकटून राहिला. त्याने त्याला आपल्या शेतात डुकरे चारण्यात पाठवले. तेव्हा डुकरे खात असत, त्यातल्या शेंगा तरी खाऊन पोट भरावं अशी त्याची फार इच्छा होई. त्याला कोणी काही देत नसे. प्रियानो बघा, आता हा जो व्यक्ती जो होता, हा जो धाकटा मुलगा होता, सर्व काही त्याच्या घरात होतं. ते जे नोकर चाकर होते, नोकर चाकर पण त्यांच्या घरात मेजवानी खायचे. अन्नाची काही कमतरता नव्हती, कपड्याची काही कमतरता नव्हती, राहायची काही कमतरता नव्हती, सगळ्या गोष्टी होत्या. पण आता काय झालं, हा जेव्हा पापामध्ये गेला, दुसऱ्या देशात जाऊन चेनबाजी केली, पापामध्ये सगळं धन्य हे झालं, तिथे दुष्काळ पडला. आता त्याला अडचण भासू लागली. मग त्याला काम करणं खूप आवश्यक होतं, पण त्याला काम पण मिळालं नाही. एक काम कसं मिळालं, आणि ते काम म्हणजे डुकरांना जे आहेत शेंगा देणे. ते काम त्याने घेतलं. आता त्याला खूप भूक होती, तर त्याला वाटलं की आता हे जे डुकरांना जे शेंगा आपण देतो ते आपण खाऊया. पण प्रियानो, इथं बायबल म्हणतं की शेंगाही त्याला कोणी दिला नाहीये. म्हणजे डुकरांना जे दिलं जातं खाणं, जे अन्न दिलं जातं ते पण त्याला कोणी देत नव्हतं. प्रियानो, अशी स्थिती होती. जेव्हा आपण देवापासून आपण जे आहे या जगामध्ये जातो, पापामध्ये पडतो, लोकांना चांगलं वाटतं देवाला सोडून या जगीत पापामध्ये पडणं, पण आपली परिस्थिती ह्या माणसासारखी होऊन जाते, या मुलासारखी होऊन जाते.
आपली परिस्थिती एक जनावरापेक्षा बदतर होऊन जाती. आता हा या डुकराला तरी अन्न मिळत होतं, शेंगा मिळत होत्या, पण याला हे पण नव्हतं मिळत. तो शुद्धीवर येऊन म्हणाला, माझ्या बापाच्या कितीतरी मोलकरांना भाकरीची रेलचेल आहे आणि मी तर येथे भुकेने मरतो आहे. मी उठून आपल्या बापाकडे जाईन व त्याला म्हणेल, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्या विरुद्ध पाप केलेले आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घ्यायला मी योग्य नाही. आपल्या एका मोलकऱ्याप्रमाणे मला ठेवा. मग तो उठून आपल्या बापाकडे गेला. तो दूर आहे तोच त्याच्या बापाने त्याला पाहिले, त्याला त्याचा कळवळा आला आणि धावत जाऊन त्याच्या गळ्यात गळा घालून त्याने त्याचे मुके घेतले. मुलगा त्याला म्हणाला, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्या विरुद्ध पाप केलेलं आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घेण्यास मी योग्य नाही. बट बापाने आपल्या दासांना सांगितले, लवकर उत्तम झगा आणून त्याला घाला, त्याच्या हातात अंगठी व पायात जोडे घाला. आता प्रियानो, आता इथं काय झालं? इथं पवित्र शास्त्र म्हटलं की तो शुद्धीवर आला. प्रियानो, आपल्याला शुद्धीवर येणे खूप आवश्यक आहे. जर आपण शुद्धीवर येणार नाही तर आपण आयुष्यभर जे आहे असं जीवन आपल्याला जगावं लागेल. पुष्कळ जण आज असे जीवन जगतायत, पण ते शुद्धीवर आले नाही आहेत. शुद्धीवर येणे खूप आवश्यक आहे, नाहीतर आपल्याला डुकरांच्या गोठ्यामध्ये कामं करावं लागतील. आयुष्यभर त्या डुकरांच्या अवस्थेत राहावं लागेल. आता ह्या मुलाने जे आहे तो निर्णय केला, तो शुद्धीवर आला, तो निर्णय केला की मी जाईल, वडिलांची माफी मागेल, जो स्वर्गीय पिता जो आहे त्याची पण मी माफी मागेल, असं त्याने विचार केला आणि तो गेला. त्याला वाटलं की आता वडील जे आहेत ते वडील चिडलेले असतील, वडील जे आहेत त्याला फटकारतील, त्याला मारतील, त्याला हाकलून देतील. पण असं झालं नाहीये. वडिलांनी जे आहे त्याचं स्वागत केलं, त्याचं चुंबन घेतलं आणि आपल्या दासांना सांगितलं, लवकर उत्तम झगा आणून याला घाला, त्याच्या हातात अंगठी व पायात जोडे घाला. प्रियानो, या वडिलांनी त्याचा स्वीकार केला. त्याने पाप केलं होतं, त्याने देवाविरुद्ध पाप केलं होतं, वडिलांविरुद्ध पाप केलं होतं, पण त्याने जाऊन क्षमा मागितली आणि वडिलांनी त्याचा स्वीकार केला, त्याचे चुंबन घेतले. प्रियानो, येशू ख्रिस्त तुमची वाट पाहत आहेत. तुम्ही जगामध्ये गेलेले आहेत, येशू ख्रिस्त तुमची वाट पाहतो. तुम्हाला वाटतं की आता परत जर मी देवाकडे आलो तर देव माझा स्वीकार नाही करणार, येशू ख्रिस्त माझा स्वीकार नाही करणार, कारण मी खूप पाप केलेले आहेत, जाणून बुजून पाप केलेले आहेत, मला या सर्व गोष्टी माहिती होत्या तरी मी पाप केलेले आहेत. आता येशू ख्रिस्त मला त्यांच्या उपस्थित घेणार नाही आहे. पण प्रियानो, असं नाही होणार, तो तुमचं चुंबन करेल. याचा अर्थ होतो की येशू ख्रिस्ताने तुमचे सर्व पाप क्षमा केलेले आहेत, तो तुमचा स्वीकार करेल आणि तो तुम्हाला धार्मिकतेचा जे आहेत, धार्मिकतेचे कपडे तुम्हाला घालेल, पवित्रतेचे कपडे तुम्हाला घालेल. हालेलुया. तर प्रियानो, जर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये आहात, या जगाच्या पापामध्ये पडलेला आहेत, तिथे तुम्ही राहू नका. कारण जर तुम्ही तिथे राहाल तर आयुष्यभर तुम्हाला जे आहे डुकरांच्या उपस्थितीत राहावं लागेल आणि तिथं काय नाही आहे, तिथं सर्व गोष्टीची कमतरता आहे, तिथं दुःख आहेत, तिथं डिप्रेशन आहेत, तिथं शाप आहेत.